कार्यकर्त्यांनी प्लास्टिकची पिशवी जमिनीवर फेकताच अजित पवारांनी खरडपट्टी काढली, म्हणाले, काय रे तुम्ही वेड्याचा बाजार. अजित पवार यांनी स्वतःच त्या प्लास्टिकच्या पिशव्या उचलल्या. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. ते जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजित बैठकीला निर्धारित वेळेच्या किमान अर्धा तास आधी दाखल झाल्याने अधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांची धावपळ झाल्याचं बघायला मिळालं. यावेळी स्वागतासाठी हारतुरे घेऊन आलेल्या कार्यकर्त्यांनी पॉलिथिनच्या कॅरीबॅग रस्त्यावरच फेकल्याने अजित पवार चांगले संतापले. यावेळी अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना लाजा वाटत नाहीत का अशा शब्दात झापले. उपमुख्यमंत्री अजित पवार वर्ध्यात दाखल झाले आहेत. नियोजित वेळेच्या अर्धा तास पूर्वी ते दाखल झाले. वर्ध्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात दाखल होताच कार्यकर्त्यांकडून अजित पवार यांचं स्वागत करण्यात आलंय. अजित पवारांच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांनी हार गुलदस्ते आणून ठेवलेत. खरं तर हे हार गुलदस्ते प्लास्टिकच्या पिशवीतून आणले असल्याने अजित पवार नाराज झालेत आणि एवढंच नाही तर त्या प्लास्टिक पिशव्या अजित पवार यांनी वाटेवरून रस्त्यावर फेकलेल्या दिसल्यानंतर अजित पवार यांनी स्वतःच त्या प्लास्टिकच्या पिशव्या उचलून नाराजी व्यक्त केली. ट्रॅफिक थांबू नका, आधी ट्रॅफिक मोकळं करा असे आदेश अजित पवार यांनी वर्ध्याच्या वाहतूक विभागाला दिलेले आहेत.
बर्फ खाली हे बघा, कचरा करायचा काय रे तुम्ही वेड्याचा बाजार. नुसती प्लास्टिकची पिशवी उचलतो.
या इकडे आणा या.
तुम्हाला लाज वाटत नाही का? हे हे करतात ते शौचालय दे.
चल, पीछे, पीछे, पीछे.
वेडेच आहे ते. घाण करतात सगळे. शंभर वेळा सांगतो, पिशव्या बिशव्या अशा टाकू नका, लोक शिव्या देतात.
Bureau report, S B N Marathi, Wardha.